हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. आज मी बनवली आहे घेवड्याच्या शेंगाची भाजी. याला कोण कोण उसावरच्या शेंगाची भाजी पण म्हणतात. याची भाजी खूप मस्त आणि टेस्टी होते आणि गावाकडल्या पद्धतीने मी भाजी करून दाखवली आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. शेंगा बनवण्यासाठी टोमॅटो, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. घेवड्याच्या शेंगा पाव किलो घेतल्यात आणि व्यवस्थित नीट करून घेतल्यात. ह्या शेंगा अशा बंद असतात, त्या उकलून घ्यायच्या. साईडने असे रेषा निघाल्यासारखं निघतात, त्या काढून घ्यायच्या आणि त्यातल्या बिया पण मोठ्या असतील ते त्या साईडला करायच्या. आता बिया साईडला करून असे थोड्या थोड्या शेंगा घेऊन कट करून घ्यायच्या. ह्या शेंगा एकदम अशा मस्त बारीक कट करून घ्यायच्या. घेवड्याच्या शेंगा अशा मस्त बारीक चिरून घ्यायच्या व्यवस्थित. शेंगा मस्त कट करून झाल्या आहेत. आता मी साईडला ठेवलेल्या बिया पण टाकून घेते त्यामध्ये. आता मी गॅसवर कढई ठेवली. कढई गरम झाली की त्यामध्ये एक माप तेल ओतून घेते. कढई गरम झाली, त्यामध्ये एक माप तेल ओतून घेते. तेल गरम झाले की आपण फोडणी देऊया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या कोणत्या भाज्या माझ्या आवडल्या ते मला कमेंटमध्ये सांगा. आता यामध्ये मी लसूण टाकून घेते. मस्त असा लसूण लाल होऊ द्यायचा. तेलामध्ये मस्त असा लसूण परतून घ्या व्यवस्थित. आता लसूण लाल होत आले, त्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो पण तेलात मस्त असे मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. टोमॅटो शिजत आलेला आहे, त्यामध्ये मी घेतलेली कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल तर या भाजीला नाही टाकली तरी चालेल. टोमॅटो ते शिजत आले, आता त्यामध्ये मी हळद टाकून घेते अर्धा चमचा.
धनिया पावडर 1 चमचा टाकले आहे. काळं तिखट 2 चमचे टाकून घेते. काळं तिखट नसेल तर लाल तिखट टाकलं तरी चालेल. काळं तिखट म्हणजे सर्व मसाले भाजून आमच्याकडे काळं तिखट करतात. मिरच्या पण भाजून घेतात, त्याला काळं तिखट म्हणतात. आता यामध्ये मी भाजी टाकून घेते. मस्त अशा शेंगा किती छान दिसत आहेत हिरव्यागार. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. सर्व आता मस्त शेंगा, त्याचा मसाला सर्व व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. एकदम सुंदर वास येतोय शेंगाचा आणि मसाल्याचा. एक 5 मिनटं शेंगा अशाच ठेवायच्या तेलामध्ये, थोड्याशा शिजू द्यायच्या, म्हणजे त्यामध्ये थोडासा मसाला मिक्स होतो. त्या शेंगावर प्लेट झाकून ठेवते 5 ते 7 मिनिटासाठी. त्यावर पाणी पण ओतून ठेवले आहे, म्हणजे पाणी गरम झाले की त्यात ओतता येतं. 5 ते 7 मिनटं झालेत बघा, तुम्ही बघू शकता शेंगाला पण असं थोडंसं पाणी पाणी सुटले. आपण पाणी ओतले नव्हते, पण प्लेटवर पाणी ओतलं ना असं मस्त पाणी सुटतं आणि मधल्यामध्ये शेंगा शिजतात. आणखीन प्लेट झाकून ठेवते 5 ते 7 मिनिटासाठी. अधूनमधून प्लेट उघडून थोड्याशा शेंगा परतून घ्यायच्या कधीही. आता आपल्या अर्ध्या शेंगा शिजत आल्यात, त्यामध्ये आता थोडंसं पाणी ओतू आणि थोडासा गॅस मीडियम फ्लेमवर करूया. इतके वेळ थोडासा बारीक गॅस करून ठेवला होता. शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेते. मी इथे शेंगदाण्याचं कूट 2 चमचे टाकले. आणखीन आवडत असेल तर टाकू शकता. मला शेंगा थोड्याशा अशा सरबरीत अशा करायच्या, त्यामुळे मी थोडंसं पाणी ओतले. सुक्या शेंगा करायच्या असतील तर थोडं पण पाणी नका ओतू, प्लेटवर पाणी ओतून ठेवलं त्याने शेंगा शिजतात. शेंगदाण्याचं कूट वगैरे व्यवस्थित मिक्स करून त्यावर प्लेट झाकून ठेवते शिजण्यासाठी. 7 ते 8 मिनिटं झालेत, आपल्या शेंगा बघू शकता किती मस्त शिजल्या आहेत. शेंगा शिजल्या कशा ओळखायच्या, तर त्यातले जी बी आहे ना ते असे दाबून बघायचं. बी जर एकदम मऊसूत शिजलं तर आपल्या शेंगा शिजल्या. तर ह्या शेंगा शिजल्या आहेत माझ्या मस्त. आता आपली भाजी तयार झाली आहे.
घेवड्याच्या शेंगाची भाजी खूप टेस्टी लागते, एकदा करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कुक विथ अर्चना या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. Thank you.